राहुल गांधींच्या छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त केलेल्या वक्तव्यावरून जो काही गदारोळ भारतीय जनता पक्ष गळा फाटेपर्यंत जो काही गदारोळ सुरू केला आहे, खरं तर ही दो ही दुपट्टी भूमिका भारतीय जनता पक्षाची, हे दोगलेपणा आहे. या देशाच्या पंतप्रधानांच्या अधिकृत साईटवरून, पीएमओच्या साईटवरून पंतप्रधानांनी श्रद्धांजलीच वाहिली आहे जयंतीनिमित्त. हे जरा डोळे उघडून पहा म्हणा, उघडा डोळे बघा नीट. फक्त यांना राहुल गांधीच दिसतो, यांच्या डोक्यात राहुल गांधीचं एक यांच्या मानगुटीवर बसलेलं भूत वाटतो. कमीत कमी तुम्ही तुमचे पंतप्रधान तुमच्या साईडवर, अधिकृत साईडवर तिथे त्यावर बोलायला तयार नाही. हा दोगलेपणा भाजपचा आहे, लोकांना कळत आहे. केवळ राहुल गांधींच्या बदनामीसाठी आपलं झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून ही जी भूमिका आहे हे यातून दिसते आहे. म्हणून मी सर्व जनतेलाही सांगतोय की पीएमओनी जयंतीनिमित्त श्रद्धांजली त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून, पीएमओच्या साईटवरून श्रद्धांजली हा शब्द वापरला की नाही हे बघा आणि मग राहुल गांधीवर आपण आरोप करा, असा माझा त्यांना सल्ला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.